गेले आठ ते नऊ महिने तुम्ही माझं ट्विटर हँडल तारखेपासून चेक करा, मी कॉमर्स मिनिस्ट्रीला गेले आठ ते नऊ महिने पियुष गोयलांना सातत्याने विनंती करते की तुम्ही कांद्याचं धोरण एक काय ते नक्की ठरवा. आणि त्यानंतर त्यांची आणि माझी अनेक वेळा चर्चाही झाली, पार्लमेंटमध्ये ही चर्चा झाली, प्रश्न उत्तरातही आमचे मतभेद झाले टोकाचे, पण कांदा आणि इथेनॉल बद्दल सरकार जे सातत्याने धोरण बदलतोय त्याच्यात सरकारचं काही नुकसान होत नाही, भरडलं जात आहे सर्वसामान्य शेतकरी. आणि मी अशा म्हणजे ज्याला पॉलिसी पॅरालिसिस म्हणतात असं शेती खात्याबद्दल या केंद्र सरकारचं धोरण आहे. आज मला सांगा, या कृषी प्रधान देशामध्ये एक फुल टाइम कृषी मंत्री नाही. अर्जुन मुंडाजी हे आमचे अतिशय उत्तम सहकारी आहेत, पण त्यांच्याकडे double charge, triple charge, temporary charge. आमचं म्हणणं आहे दोन तीन मंत्रालय असेल आम्ही त्याचं स्वागत करू, पण आता त्यांना टेम्पररी चार्ज अर्जुन मुंडाजींना दिलेला आहे. एक कृषी प्रधान देशामध्ये फुल टाइम ॲग्रिकल्चर मिनिस्टर नाही हे दुर्दैव आहे. आणि इथेनॉल असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल, किती पिकांचं मी तुम्हाला उदाहरण देऊ ज्याच्यात सारखी पॉलिसी बदलल्यामुळे सगळ्यात नुकसान कुणाचं होतंय, भरडला जातोय तो सर्वसामान्य शेतकरी. आणि आम्ही सातत्याने सांगत होतो, अमोलदादांनी अनेक आंदोलनं केली, आम्ही अनेक वेळा पार्लमेंटमध्ये बोललो, आमच्या सगळ्या पार्लमेंटच्या लढाईला आणि रस्त्यावरच्या लढाईला आज यश आलंय. तुम्ही बघाल की पार्लमेंटच्या भाषणांचं आणि रस्त्यावर विरोध करण्याची केवढी मोठी ताकद असते. आज केंद्र सरकारला आणखीन एक यू टर्न करावा लागला. हीच त्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकरी अन्नदात्याची ताकद आहे.